दादा काय करता? काय म्हणते दादा? चप्पल तुटली?
पाय भाजतो.
मग काय बकरी काय म्हणतात? सगळं एका बाजून उघडं होतात. हा बॉडी स्टील स्टील दाखवतात. सर्व उघडं झालेलो हा. म्हणजे काय नव्हतं, चॅटिंग चॅटिंग करत, स्नॅप टाकता. <laughs> अरे पण ये निल्या, ये निल्या, बबलू खरा बबलू, बबलू बेडको असो का बिना चामडी काढतात उतारलो. <laughs> कांडा असा कांडा लावतात, म्हणजे तिकडे एक साईड का लावतात आणि इकडे एका बाजूक आणि वडतात थोडा थोडा, थोडे थोडे वडून तसा मावरा पकडतात. तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जांभे, मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सकाळी सकाळी थेट कोकणातून स्वागत आहे. वाजले 10. तर आम्ही चाललो पोर पोर सगळे आमचे गँग आमची वाडीतली, आम्ही चाललो आमच्या नदीत, शुक नदीत. असंच जरा आंघोळीक चालला. तर आमचं मरण हे बघा मरतात कसं. <laughs> चले उडव WWE. मेला मान मोडात, मान मोडात. काय मेला का उन्मत केली की उन्मत केली तुमका. तर हे आमचो मळो असा इकडे. तर चला म्हणजे जाऊया नदी. इकडे बघा म्हशी आहेत कोणाच्या तरी. <laughs> दादा काय करता? काय म्हणते दादा? चप्पल तुटली?
पाय भाजतो.
मग काय बकरी काय म्हणतात? उभं कसं पकडता? तर इकडे बकरी, बकरी आहेत आपली बकरी. अरे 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 उडी मारता. आपला मैदान होता ना पहिला. काय करता गे? इकडे बघ तरी.
अरे गव्हात सुकट टाकतो, भिजलाय ना आता. तापत ना.
पाऊस कधी पडलो? परवा तर रात्री ना. हा मग त्या भिजला का?
थोडासा भिजला ना, सुकट टाकते.
हा तापू दे, तापू दे. तर इकडे बबलूची आई आमची गवत सुकत घालता, म्हणजे त्या दिवशी रात्री हा पेवक, तर रात्री पाऊस पडलो ना त्या दिवशी, तर गवत भिजला, तर आता सुकत घालतात. तो लाटू बांधून मग घरी नेतील. तर आपली नदी इलेली आहे बघा, हे पुढे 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 करत सगळ्यात. मेरे घुंगरू. तर फायनली मंडळी आपण येलेल्या नदीत आपल्या. बोलू काय बघत?
तर इकडे बघा, नदी सुकली आहे, सुकती लागली आहे. मेल्यानं तिकडे जावं, इकडे खाईलास, तिकडेच जाऊया चल. अरे वे त्या साईड का जाऊया, आपल्या साईड का? हाय मेला पाणी पाणी खराब झाला थोडा. या डोपरावडा पाणी आहे, तिकडे जाऊया. तर इकडे नदी सुकली आहे पुन्हा, इकडे पण. इकडे आपला देवगड साईड हा, आपलं धालवली गाव, धालवली. आमचे परममित्र गुरुराज धावडे धालवली गावात राहतात, धावडेवाडीमध्ये.
आणि बबलू उघडं झालो.
बबलू उघडं झालो काय.
इथे उभं राहा.
तिकडे दर्शन बाने आमचे आलेले आहेत. आई गे थांबे दादू, थांब, उचलू नको. हे बघ लगेच कॅचअप करत. <laughs> सगळं एका बाजून उघडं होतात. हा बॉडी स्टील स्टील दाखवतात. सर्व उघडं झालेलो हा. म्हणजे काय नव्हतो चॅटिंग चॅटिंग करत, स्नॅप टाकता. <laughs> अरे पण ये निल्या, ये निल्या, बबलू खरा, बबलू बबलू बेडको असो का बिना चामडी काढतात उतारलो. <laughs> चल म्हणजे चला नदीत. हा डुबकी मारला नाही एका एका. कसला खेळवणं झाला.
आता पहिलं का मान होतो, आता पोरांचा घालतात मोबाईल घाल. नाही चल झालं, चल पाणी पितो मस्त. आणि गाडी पण कोण नाही मारणार.
मामा गरम होता ना. तर म्हणजे आपली पोरा तिकडे पेवतात आणि इकडे आपले झांजू मामा आलेले आहेत आणि इकडे कपडे धुतात. तिकडचे पण तिकडे धुतात आणि इकडे पण.
चल.
तू गेलो तर आपली पोहा खेळतात, कॅच कॅच खेळतात. पकड मग चाल शाबास. मी पण भिजलोय थोडं बघा, मोबाईल घेऊन पाण्यात दिलाय. एक मोठा रिक्स.
ये सर्व इकडे फेक रे. अरे माझ्याकडे ये. बढिया कॅच.
अरे इकडे पाणी घाललं.
कुणी बबलू पाणी घालला.
इकडे इकडे.
हे बोटला इकडे आणू का? बोटला जाऊ का? फोटो.
तर इकडे आमचे परम मित्र मंगेश वडाकर हा पुण्यावरून स्पेशल नदीत पिवसाठी.
ए आधी कॅच घे.
गांजू मामा गेलो वडी घेऊन तकडे. इकडे दोरा येईल वाटतं, कॉमेडींचे वाटतं. पाणी गेली डोरात.
पाणी ह्या घोडा की
काय माहित काय घोडा आला की सुका झाला. घोडा घेतलं तोंडात. हा होय बरोबर, खारा असता ना
घोडा धरणाचं पाणी.
धरणाचा पाणी.
ए,
डोक्यावर मारशा.
माझ्याकडे ए, माझ्याकडे फेक.
मारला बॉल.
अरे फेक.
हे निल्या फालतू करून मेला मोबाईल भिजत आता काय करत?
अरे येडोस काय आहे? ये तू आलो.
अरे गेले कपडे तिकडे मरशाल.
हे पुढे नको, हे फालतू करू नको.
तिकडे पाणी कमी आहे, अरे तिकडे जाऊ का?
आपल्याकडे जाया म्हणते ते ऐकत नाही. ही आमची साईड आहे बघा, माळबीड दिसतात ना मंडळी, ते आमच्या इकडे इकडं हे साईड.
साहिल.
पत्तो येईल ना तो अजून. माझी डिंपल सात सुराने केली प्रार्थना. तर मंडळी बघा एक घेऊन येतात चप्पली तिकडनं ना. आम्ही आता चाललो आमच्या इकडे या साईड का, पहिलं जटी गेलेलं.
मारली पाठी चप्पल त्याला.
आणि हो मंग बघा आमचं चप्पली आणि <laughs> सगळ्यांचे कपडे घेऊन येतात इकडे. <laughs> बाकीचं मजेत पेवत पेवत जातात पुढे पुढं. यांना चड्डी बांधला ना डोक्या का बबलून, आमच्या चड्डी डोक्यात बांधला ना बघा काय त्या मंडळी.
हवा हवा.
<laughs> हवा खाली हवा देता, काय सांगणार आहे का पाण्याची. कमळीचं भागत आपले.
आता नारळीच्या इथे जाऊया, काहीतरी आहे तिथं.
चला हे बाकीचे पेवत बिवत पुढे पुढे गेले.
ये रे चड्डी काढ मस्त.
तर मंडळी आता बघा जाळा टाकतात मम्मा आपलं मावरा पकडवाटी. आपले कुठले तळेखान वाडीतली लोक आहेत वाटतं, वाटत तर लांब तीच तेच असणार. ह्याच्या नलाच्या पाणी तलाक चालले. एक मावरा पकडण्याची पद्धत.
कोणता युट्यूबर आहे?
मी कोकणचं पोर हर्षल, मी कोकणचं पोर हर्षल.
युट्यूब चॅनल आहे.
हा मी कोकणचं पोर हर्षल.
अरे मी कोकणचो पोर आहे.
<laughs>
आज बघतो बघ. कधी टाकणार आहेस?
हा पडेल आता 2 दिवसांनी पडेल.
तर आपली मावरा पकडण्याची एक पद्धत हा, जाळी तिकडून आपली जट्टी आहे ना तिकडून जाळी सुरुवात करतात ना, हे लास्टपर्यंत इकडपर्यंत. हा होडीत बसून काय करणारस हा. तर अशा प्रकारे मावरा पकडतात. ते जाळा टाकतात आणि खेचतात आणि ओढतात चारी बाजून. भेटत असत क्वचित थोडाफार. पाणी बिणी सगळं घेऊन येले. आई होय. तर हा बघा कांडा, असा कांडा लावतात, म्हणजे तिकडे एक साईड का लावतात आणि इकडे एका बाजूक, आणि ओढतात थोडा थोडा, थोडे थोडे ओढून तसा मावरा पकडतात. इकडे आपलं मयादा महेश सुतार हो हिरव्या टी शर्टमध्ये लांबच आहे इकडे. आणि इकडे मंडळी आपले पोर खेळतात. एक डोक्यात टोपी घालून लावणार खया, हे हे टोपीवाला खया हा बबलू. पाणी हलता रे लय. म्हणजे मयाची प्रोसिजर आपली चालू असा. हो बा काय हो बा हो बा म्हणजे लय पाणी हलता रे. ते जाऊ हॅलो नाही. तर इकडे सगळं पिऊन पिऊन झालं आणि मुळं काढतात <laughs> उघड्या पाठीचे. बबलू एवढे काढलं हा हा मेला एवढं रानटीचा मग एवढं मेला लगेच काढलं ना लगेच 5 मिनिटात. खय खय दाखव <laughs> काय झालं रो, दाखव. अरे वा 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 एवढे मुळे <laughs> एका पटीत काय मुळे होता मग बस.
हे बघ, हे बघ. तसं पाय लागता.
हे तर मंडळी, हे बघा नदीतले आमचे मुळे.
दिसतात ना?
मग दिसतात हे काय स्टिक ही काय आता?
दिसतात. स्टेप पण दाखव कसे काढूचे ते.
बबलू बबलू स्टिक दाखव.
हे स्टेप नाही दाखव. स्टेप दाखल्यामुळे भेटत नाही.
बबलू स्टेप दाखव मुळ्याची.
कसं बोचो मोलडूक लागता तो.
मुरडा बोचे तिघांनी मुरडा एका बाजूने बोचे. <laughs> अरे बघा आमचं बारकं दाखव.
हे पळवला मेला एक हर्षला.
काय?
मुळू.
मी नाही.
बाबा मी खदूळ केलं दिसता काय? बदोबदी बदोबदी.
<laughs> बबलू, हे बबलू कसं मुराडता. तिकडे आमचे राकेश मिशा बुवा आलेले आहेत आणि त्यांची फॅमिली मुंबईची सगळी मंडळी.
अरे रांडेच्या मेल्या तिकडनं येत असतं काय? मेले हात दे.
हात कसा स्वतः पाय स्वतः वर चढ. हात किती होय तुका?
ए बॉडी
तू माका कशा वडत रे? हा.
वरती आणलेला पोरग्या.
तर मंडळी, आजचो आमचो सकाळी नदीतलो व्हिडिओ तुमका आवडलो असलो तर लाईक करा, शेअर करा आणि बबलू बोल रे. हा, तर येता पुढचे व्हिडिओ आमचो नक्कीच येत तो बघा. बबलू फोडता नारळ जाग्यावाल्यांनीचो.
जाग्यावाल्या
<laughs>
हा चांगलं.
हा तरी मी यायला पोको तो.
हा घे चांगलं चांगलं.
तर चला, पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू. Bye bye.